स्वीटीचं मनोगत. स्वीटी, कसं वाटतं तुला इथे येऊन? कसं वाटतं इथे येऊन?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. पाणी कसं आहे?
पाणी छान.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, welcome to my vlog. आणि आज आम्ही आलोय नाणेघाट आणि दर्याघाट हे ठिकाण फिरण्यासाठी आणि हे पुणे आणि मुंबईसाठी पासून येण्यासाठी आणि इथे स्टे करण्यासाठी खूप चांगलं आहे. तर तुम्ही जुन्नरलाच तुमचं जेवण वगैरे करू शकता. आता आम्ही आहे इथे, कारण इथनं नाणेघाटला जाण्यासाठी तुम्हाला राईट घ्यावं लागतं आणि दारेघाटला जायचं असेल तर तुम्ही लेफ्ट सरळ जाऊ शकता. हे बघा, हे बोर्ड लागलाय. आपटाळ्याला आल्यानंतर नाणेघाटाला जायचं असेल तर तुम्हाला राईट घ्यावं लागेल आणि दारेघाटसाठी सरळ जावं लागेल. तर अशा प्रकारे आम्ही नाश्ता वगैरे करून आलो जुन्नरमध्ये, कारण जुन्नरमध्ये जेवण मस्त भेटतं. आणि काही हॉटेल्स वगैरे तुम्हाला नाव माही पाहिजे नसतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर दाखवतो मी तुम्हाला दर्याघाट आणि नाणेघाट दोन्ही पण. एका व्लॉगमध्ये तर कव्हर नाही होणार. तर आधी आम्ही आज जाणार आहोत दारेघाटकडे, तर तो तुम्हाला व्लॉगमध्ये पाहायला भेटेल कसा आहे दर्याघाट. आहे आज स्वीटी आहे. स्वीटी हाय कर, हाय कर आपल्या.
हाय कर, कर ना, हाय कर ना.
<laughs> जसं आपटाळे तुम्ही क्रॉस करशाल तर असं निसर्गाने सौंदर्य सौंदर्याने नटलेलं निसर्ग <laughs> तुम्हाला बघायला भेटेल. अँड रोड थोडासा खराब आहे, बट काही प्रॉब्लेम नाही. बघा तिकडे धुकं दिसतंय, आपण तिकडे जाणार आहे. दर्याघाट जास्त लांब नाही, किती लांब असेल ना, पाच सहा किलोमीटर, तर जास्त लांब नाही. आणि नाणेघाट पण एवढं जास्त लांब नाही आपटाळ्यापासून. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं आहे. कदाचित कॅमेऱ्यामध्ये एवढं सौंदर्य कॅमेऱ्याचे लेन्स टिपू नाही शकणार माझ्या मोबाईलचा कॅमेरा, पण तुम्ही येऊन इथे येऊन एन्जॉय करू शकता. आणि स्वीटीला थोडासा गाडीचा त्रास होतो, त्याच्यामुळे ती बसून राहते. है स्वीटी? बघा भावांना, मस्तपैकी इथे तांदूळाची पेरणी चालू आहे. आणि हे बघा, ऑन the way आम्ही थांबलोय. स्वीटी काय करतीये? आणि आपल्याला जायचंय तिकडे, तिथे कुठे जायचं स्वीटी आपल्याला? कुठे जायचं आपल्याला? किती छोटे छोटे धबधबे, जाताना असा व्ह्यू आहे.
पण एक विनंती आहे, असं येऊन इथे कचरा नका टाकू. बाकी ते निसर्ग रम्य ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी येऊन असे बॉटल्स वगैरे तुम्ही टाकता. तुमच्यासोबत जो कचरा घेऊन येता तो तुम्ही स्वतःहून घेऊन जा. हे असं चांगलं वाटतं का? काय लोक अजिबात चांगली गोष्ट चांगली ठेवत नाही. मग आता आपल्याला थोडी गाडी मी इथे लावली, अजून आपण पुढे नेऊ शकतो गाडी इथनं. आणि मस्तपैकी आपल्याला जायचं तिकडे धबधब्यांकडे. दोन धबधबे आहेत, तो एक आणि तिकडचा एक, दोन ठिकाणी आपण जाऊ शकतो. हे पाणी येत आहे ते धबधब्याकडनंच येत आहे. अँड तर मित्रांनो, तुम्ही दारेघाटकडे जाताना थोडंसं आधी जसं एंड पॉईंटला तो आहे बघा, तिथे गाडी लावल्यात लोकांनी आणि मी गाडी माझी इथे लावली. अँड हे बघा, इथे एक तुम्हाला छोटासा धबधबा भेटेल, खूप पाहायला आणि थोडासा वेळ घालवण्यासाठी खूप छान आहे. तर तुम्ही हे कन्सिडर करू शकता. बघा, दोन साईडनी पाणी येते, एका साईडने या साईडने एक पाणी येते आणि त्या साईडने एक. त्या साईडला छोटासा मिनी धबधब्याचंच पाणी जे वरनं ते येतं त्या साईडला. आणि हे असं इकडे चाललंय नदीला. इकडे एक धरण पण आहे छोटंसं, तिकडे पाणी जाऊन मिळतं आणि तुम्ही इथे थोडा टाइम स्पेंड करू शकता आपली छोटीशी फॅमिली सोबत मस्त. चला आता आपण जाऊया तिकडे. गाडी तिथे लावून वर जायला लागेल आपलं, थोडंसं पायी पायी जावं लागेल. कणीस खायचं का? कणीस खायचं? भाजलेलं का उकडलेलं?
उकड्या आता ठेवल्या का?
हा,
उकड्या ठेवल्या आताच.
उकडलेलं नाही कणीस घेतो आम्ही. हा हा खायचं ना, तेच घेतो आपण.
हा, तेच घ्यायचे आपल्याला.
मित्रांनो, तुम्ही आले की ही छोटीशी वाट आहे, इथनं तुम्हाला थोडंसं चालायचं आहे. ओ हो, चिखल आहे थोडा. आणि आता मी खातोय कणीस. स्नेहल मॅडम त्या दातात गुत्त कणीस, त्याच्यामुळे स्नेहल काय खात नाही. काय का स्नेहल? हे बघा मित्रांनो, धबधब्याकडे दोन धबधबे आहेत तिथे. तर तुम्ही तिकडनं आले एक मिनिटाने तर इकडं वर जायला एक रास रोड आहे, तुम्ही इकडे जा. आणि इकडे एक आहे, तिथे तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. इथे मस्तपैकी पाण्यात पाय वगैरे टाकून हा व्ह्यूचा एन्जॉय करत तुम्ही थोडा वेळ टाइम स्पेंड करू शकता इथे.
Very very beautiful. बघितलं पाणी मी तुम्हाला शो करतो. हे बघा सुंदर असे पाण्याचं. इथे एक फॅमिली ऑलरेडी आली आहे, भेळ वगैरे खाते वाटतं अशा प्रकारे. आणि एक विनंती आहे, इथे येऊन असा कचरा नका टाकू, कचरा आपल्यासोबत घेऊन जा. पाण्याचा प्रेशर एवढा कमी आहे की तुम्ही इथे येऊन ऑलमोस्ट तुमचे असे पाय मस्तपैकी पाण्यात टाकून, आमची स्वीटी खाती आहे कनिस, मस्तपैकी एन्जॉय करू शकता. बघा इथे ग्रुप पण आलेला आहे. तर पाण्याचे ऑलमोस्ट एवढाच असतो, कारण मी माझा हा भरपूर वेळ होता वेळ आहे तुम्ही इथे, तर तुम्ही असं एन्जॉय करू शकता. तिथेच आमची लोकेशन चेंज केली आहे आणि मस्तपैकी आम्ही या तिघांचे पाय पाण्यात ठेवून मस्तपैकी रिलॅक्स करतोय आम्ही. आणि हे बघा तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो जवळनं, हे पाणी आणि तिकडे त्या साईडला धबधबा आहे, इकडे पण एक धबधबा आहे, दोन धबधबे. आता आपण जायचं धबधब्या साईडला, मी तुम्हाला दाखवतो. Yes, just chill. मित्रांनो थोडासा रस्ता आहे तुम्हाला जाण्यासाठी धबधब्याकडे, तसा त्या झाडांमधनं येतो. तर आपण चाललोय. काय रे हिरो कुठं? तुम्ही थोडंसं चालून आल्यानंतर तुम्हाला मस्तपैकी असा एरिया भेटेल भावांनो. आणि बघा ते झूम करतो मी थोडंसं, तो एक धबधबा आहे आणि इकडचा आहे हा जो दिसतोय तो एक आणि हा एक. आपल्याला तिकडे जायचं आहे, तर चलून बघूया किती पाणी धबधब्यांना. Let see. हम्म इकडचं नव्हतं गेलो. हम्म मित्रांनो आपण पोहोचलोय दर्या घाटच्या धबधब्यांपाशी. हे बघा दोन धबधबे आहेत. तर इकड्याच्या साईडला नॉर्मली राईट साईडला पाणी कमी राहतं आणि इकडे थोडंसं फ्लो जास्त आहे, तर चूज करा. आणि इकडे बघा असं वातावरण आहे, निसर्गरम्य असं वातावरणात, आणि आम्ही खूप मजा करायचो इथे येऊन, आणि इवन आता सुद्धा करतोय. याची ओढ काय कमी होत नाही किती वेळा तरी आलो, कारण हे जे नॅचरल धबधबे आहेत इकडे एकदम छोटे, मस्तपैकी जाऊन तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता. इकडे थोडासा फ्लो जास्त आहे, इकडे मस्तपैकी जाऊन बघा लोक बसलेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्तपैकी बसून एन्जॉय करू शकता. किती एवढ्याच प्रमाणात पाणी असं नॉर्मली इथे. आणि फ्लो बघा, पण काळजी घ्या नेहमी इथे असेल त्यावेळेस. आणि मी आता दारेघाटचा घा आता मी पण थोडं भिजेल आणि मग माझी धर्मपत्नी माझा व्हिडिओ क्लिक करेल. हे खाली का गेलेत लोक? तर you can enjoy here. बघा दोन्ही धबधबे. आणि आमची स्वीट स्वीटी, तुला कोणत्या धबधब्यात जायचं? कोणत्या धबधब्यात जायचं तुला? कोणत्या धबधब्याकडे जायचं तुला? कोणत्या धबधब्या इकडे जायचं? मोठ्या धबधब्याकडे जायचं. बघा आमच्या स्वीटीला मोठ्या डाव्या साईडचा धबधब्याचं दाखवतो लुक. मोठ्या इकडे थांब. मग असा एकंदरीत हा धबधबा आहे. आपण वरनं जाऊया. मस्तपैकी ते आंघोळ वगैरे करू शकता. बघा कशी लहान मुले बघा एन्जॉय करण्यासाठी. मध्ये थोडा खड्डा आहे. छोटा धबधबा, फॅमिली फ्रेंडली. अगं आहे मी, आहे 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 मी, हा आहे मी, तुला सोडून थोडी चाललोय. रडायला लागली आमची छोटी, तिला वाट पाणी पाणी. बघा इथे आरामात लेडीज वगैरे, कारण लो लेवल पाणी, प्रेशर पण कमी. अशा प्रकारे तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. आता परतीचा प्रवास, आम्ही आता आंघोळ वगैरे करून परत चालू रिटर्न. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही दारेघाटचा आता व्लॉग कंप्लीट केला आहे. आता पुढचा व्लॉग बघा नाणेघाटसाठी. Thank you.